नमस्कार सर्वांना, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा नवीन व्हिडिओमध्ये अंगणवाडीचं वेळापत्रक जे नवीन बदललेलं आहे त्या संदर्भात माहिती पाहत आहोत आपण. तर सर्वांना चॅनलवर नवीन असणाऱ्या सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय माहिती आहे ते. तुम्हाला हा नवीन जो वेळापत्रक आहे तो संपूर्ण आजचा जो नवीन वेळापत्रक आहे तो मी संपूर्ण आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे, म्हणजे तो संपूर्ण माहिती देणार आहे त्या वेळापत्रकाबद्दल. तर पाहूया काय काय आहे ते. तर प्रकल्प यांच्या समवेत आयोजित बैठकीत तसेच दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ व इतर अंगणवाडी कर्मचारी संघटना यांच्यासोबत झालेल्या बैठकीत अंगणवाडीच्या वेळा नि निश्चितबाबत व अंगणवाडी वेळापत्रक केलेल्या च चर्चेअंती तसेच जिल्हा प्रकल्प कार्यालयाकडून प्राप्त अभिप्राय तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक क्रमांक दिलेला आहे इथे तुम्ही पाहू शकता. दिनांक आठ दोन दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांचा पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी नऊ किंवा नऊ नंतर भरवण्याबाबत दिलेला सूचना विचारात घेऊन राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राच्या दैनंदिन कामकाजात एकसूत्रता आणण्यासाठी राज्यातील सर्व ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रांची कामकाजाची वेळ दिनांक एक जानेवारी ते एकतीस मार्चपर्यंत आणि एक जुलै ते एकतीस डिसेंबरपर्यंत, एक एप्रिल ते तीस जून उन्हाळी कालावधी वगळता या कालावधीत सकाळी साडेनऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत, तसेच नागरी नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राकरिता याच कालावधीत सकाळी साडेदहा ते दुपारी पाचपर्यंत अशा काली अशा प्रकारचं हे खालील वेळापत्रक दिलेलं आहे. तर वेळापत्रकामध्ये तुम्ही पाहू शकता, अ नंबरला आहे ग्रामीण व आदिवासी प्र प्रकल्पाकरिता अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे वेळापत्रक. तर इथे तीन चार कॉलम दिलेले आहेत, एक अनुक्रमांका आणि दोन नंबरला आहे कामकाजाचा तपशील, तर तीन नंबरला आहे निर्धारित वेळ व एकूण कालावधी. तर आपण पाहत आहोत एक नंबरचा एक नंबरला आहे अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी कर करणे, तर ते साडेनऊ ते नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत म्हणजे पंधरा मिनिट. परत दोन नंबरचा आहे पूर्वशालेय शिक्षण, जे की सकाळी नऊ वाजून पंधरा पंचेचाळीस मिनटं ते सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत, तर ते आहे साठ मिनिट म्हणजे एक तासाचा. परत तीन नंबरला आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांचा सकाळचा नाश्ता वाटप, म्हणजे तो अंगणवाडीचे लहान मुलं असतात त्यांना सकाळचा नाश्ता वाटप करायचा आहे, त्याची वेळ आहे दहा वाजून पंचेचाळीस मिनटं ते सकाळी अकरा वाजेपर्यंत, तर तो पंधरा मिनटं आहे. चार नंबर तर चार नंबरला आहे पूर्वशालेय शिक्षण द्यायचं आहे, तो तो आहे अकरा वाजून अकरा वाजता अकरा ते दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत, तर तो आहे तर तो आहे एकशे पाच मिनटं. म्हणजे परत सहा नंबरला आहे अंगणवाडी अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप करणे. त्याची वेळ आहे दुपारी बारा वाजून पंचेचाळीस ते एक वाजून पंधरा मिनटापर्यंत. परत त्याची टायमिंग आहे, त्याची किती वेळ आहे तर तो तीस मिनटं आहे. तर तो सहा सहा नंबरचा आहे. सहा नंबरमध्ये आहे अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे व तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे, जे की ऑनलाईनला पोषण ट्रॅकरच्या सर्व नोंदी असतात तो अद्ययावत करणे आणि रेकॉर्ड लिहिणे. तर त्याची वेळ आहे एक वाजून पंधरा मिनटं ते दुपारी दोन वाजेपर्यंत, म्हणजे पंचेचाळीस मिनटापर्यंत. परत त्यानंतर सात नंबरला आहे तो संदर्भ सेवा दुपारी दोन ते दुपारी दोन ते दोन वाजून तीस मिनटापर्यंत, अर्धा तास तीस मिनटं आहे. त्यानंतर तुम्हाला आठव्या नंबरला आहे गृहभेट, गरोदर महिला, स्तनदा माता किंवा तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयी मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम. तर त्याची वेळ आहे दोन वाजून तीस मिनटं, म्हणजे अडीच ते चार वाजेपर्यंत, अशी नव्वद मिनटे द्यायचं आहे. तर एकूण तुम्ही इथे पाहू शकता तीन तास नव्वद मिनटे झालेले आहेत. तर एबावी योजना म्हणजे एबा एकात्मिक बाल विकास सेवा योजना, या योजनेतील नागरी प्रकल्पाच्या बाबतीत बहुतांश अंगणवाडी केंद्र प्रकल्प क्षेत्राशी नि क्षेत्रातील निवासी रहिवाशी रहिवाशींच्या घरात भाडेतत्वावर चालविण्यात येतात. त्यामुळे नागरी प्रकल्प त्यामुळे नागरी बाल विकास प्रकल्पांच्या अभिप्रायानुसार नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राचे कामकाजाचे वेळापत्रक खालीलप्रमाणे असेल. तर तो नागरी प्रकल्पाचा हा वेगळा वेळापत्रक आहे. तर तो ब नंबरला आहे नागरी प्रकल्पाकरिता अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे वेळापत्रक. तर तो इथे पण कॉलम तसंच दिलेला आहे, अनुक्रमांकिका दिलेला आहे, कामकाजाचा तपशील दिलेला आहे, निर्धारित वेळ आहे, एकूण कालावधी आहे. तर तो एक नंबरला आहे अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे, जसे ते सकाळी साडेदहा ते म्हणजे दहा वाजून तीस मिनटं ते सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनटापर्यंत, म्हणजे पंधरा मिनटं. आणि परत दोन नंबरला आहे पूर्वशालेय शिक्षण द्यायचं आहे, तो आहे दहा वाजून पंचेचाळीस मिनटं ते सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनटापर्यंत, म्हणजे साठ मिनटं एक तासापर्यंतचा आहे. तर तीन नंबरला आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप करणे आहे, तो आहे अकरा वाजून पंचेचाळीस मिनटे ते दुपारी बारा वाजेपर्यंत, पंधरा मिनटे एकूण वेळ, एकूण कालावधी पंधरा मिनटे. परत तर चार नंबरला पूर्वशालेय शिक्षण बारा वाज बारा ते बारा वा म्हणजे दुपारी बारा ते एक वाजून पंचेचाळीस मिनटापर्यंत, म्हणजे एकशे पाच मिनटे आहे. परत पाच नंबरला आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप करणे, अंगणवाडीत परत गरम ताजा आहार वाटप करता करतानाची वेळ आहे एक वाजून पंचेचाळीस मिनिटे ते दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटापर्यंत, म्हणजे तीस मिनिटाची वेळ आहे कालावधी. परत सहा नंबरला आहे अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे. त्याची वेळ आहे दोन वाजून पंधरा मिनिटे ते तीन वाजेपर्यंत, म्हणजे पंचेचाळीस मिनिटाचा वेळ आहे. तर सात नंबरला संदर्भ सेवा दिलेली आहे तीन ते दुपारी तीन ते दुपारी तीन ते तीस मिनिटापर्यंत, म्हणजे तीस मिनिटाचा. तर आठ नंबरला आहे गृहभेट, गरोदर महिला, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांचा आहार तसेच आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध विषयावर सेवा उपलब्ध देणे, त्यांना उपक्रम देणे. तसेच त्याची टायमिंग आहे तीन वाजून तीस मिनिटे ते दुपारी पाच वाजेपर्यंत, असे नव्वद मिनिटाचा वेळ आहे आणि त्यांची कालावधी तोही आहे हे तीन तास नव्वद मिनिटे. तर अशा प्रकारे आपण नागरी आणि आदिवासी आपलं ग्रामीण या सर्व संदर्भातलं आजच्या वेळापत्रक पाहिलेले आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला तुमच्याकडे वेळापत्रक कसं आहे तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हे वेळापट पत्रकाप्रमाणे हे आपल्याला अंगणवाडीत हे करायचं आहे, सर्व सेवा द्यायचं आहे बालकांना. तर माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर, माहिती आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असणाऱ्या सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश हाच असतो की कुठलेही नवीन व्हिडिओ संदर्भातले व्हिडिओ आले की त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन सबस्क्राईब करणाऱ्यांना मिळतो, म्हणून सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.